नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज एक मी विषय घेतला आहे, तो मला माझ्या आत्ता कॅम्पमध्ये मला आढळून आला. रंगकाम मुलांचं कलरिंग चाललं होतं आणि एका मुलाचा धक्का लागला आणि दुसऱ्याची वही खराब झाली, त्याचे रंग सांडले. मी तेव्हा त्याला म्हटलं, अरे तू त्याला सॉरी म्हणणं. किती वेळ तरी तो मुलगा माफ माफी मागायला तयार नव्हता, माफी मागायला तयार नव्हता. दुसराही मुलगा आतनं धुमसवत होता. मी समोर असल्यामुळे कदाचित दोघांची मारामारी झाली नाही, पण मग मी खूप समजून सांगितल्यावर हा ज्याच्याकडं रंग सांडला होता तो अगदी निर्विकारपणे सॉरी म्हणून मोकळा झाला. दुसरा ज्याचे रंग खराब झाले होते तो पण म्हणाला की ठीक आहे ठीक आहे. पण दोघांच्याही मनातनं अडीही राहिली होती. सॉरी हा परकीय शब्द आहे, इंग्लिश शब्द आहे, तो इथूनच येतो. म्हणतात ना, उचलली जीभ लावली टाळ्याला, इथून येतो. तेव्हा आज आपल्या आपले शब्द किती छान आहेत बघा. मला माफ कर, मला क्षमा कर, मी दिलगिरी व्यक्त करतो, हे जे शब्द असतात ते इथून येतात. ही आपली मातृभाषा आहे, ते शब्द इथून येतात आणि त्याच्यात भावना असते. जेव्हा तुम्ही लहानपणापासून हे जेव्हा संस्कार कराल, दिलगिरी व्यक्त करणे किंवा माफी मागणे, तेव्हा ते मोठेपणापर्यंत ते संस्कार दृढ होतात. माफी आपलं चुकल्यावर माफी मागणं यात काही कमीपणा नाही. का आपण काही खूप लहान होत नाही आणि जो माफ करतो तो पण काही देव बनत नाही. दोघंही एका समान पाते पातळीवर येतात आणि दोघांमधलं रिलेशन अतिशय छान राहू शकतं. हा झाला एक स्वभावातला मोठा म्हणतात ना मोठा गुण आहे की तुमचं जर व्यक्तिमत्व चांगलं तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही माफी, तुमचं चुकल्यास तुम्ही माफी नक्की मागा. बघा, हा प्रयोग तर करून बघा की आपले चुकले आहे, खुल्या दिलाने अगदी मोकळेपणाने, हो बाबा माझं त्यावेळेस चुकलं, मी आता लक्षात ठेवीन बरं का, ह्याच्या पुढे माझ्याकडनं अशी चूक होणार नाही. एवढं म्हटल्याने तुम्ही लहान होत नाही. परत परत मी सांगते, एवढं म्हटल्याने कोणी लहान होत नाही. आणि माफ करणाऱ्या व्यक्तीसुद्धा मनात अडी ठेवू नका. झालं गेलं गंगेला मिळालं. नाहीतर काय होतं, वरकरणी आपण म्हणतो, म्हणजे इंग्लिशमध्ये जेव्हा म्हणतो ना it's okay, पण मनामध्ये कुठेतरी ती गोष्ट राहिलेली असते आणि ती व्यक्ती संधी शोधत असते आणि योग्य वेळ त्याला सापडली की बरोबर त्यावेळेचं उट्ट ती काढते. तेव्हा माफ करणाऱ्या व्यक्तीने सुद्धा तेवढंच खुल्या दिलाने माफ करा, मन निर्मळ करा, म्हणजे दोघांमधलं नातं अधिक अधिक सुदृढ होऊ शकतो. हा मला लहान मुलांचा अनुभव आला, मोठ्यांचा सुद्धा बऱ्याच वेळेस असा अनुभव होता. जाता जाता सुद्धा कोणीतरी सॉरी म्हणतं आणि ते खूप निर्विकार असतं. मध्यंतरी एक पोस्ट फिरत होती की ट्रेनमध्ये एक मुलगी बसलेली आहे आणि बुटांचे पाय ती समोरच्या बेंचवर ठेव ठेवलेले आहे आणि जेव्हा दुसऱ्या व्यक्तीने तिला निदर्शनास आणून दिलं तेव्हा उलटं ती मुजोरपणे म्हटली की मी उठल्यावर तुम्ही साफ करा. हा जो उद्धटपणा आहे हा तिच्या व्यक्तिमत्वाचा, तिच्या संस झालेल्या संस्काराचं म्हणतात ना प्रदर्शन आहे. तेव्हा योग्य वेळी योग्य संस्कार हे झालेच पाहिजे आणि आ मोठ्यांनीसुद्धा आपलं जर व्यक्तिमत्व सुधारायचं असेल तर योग्य वेळी दिलगिरी व्यक्त करणं आलं किंवा समोरच्याला धन्यवाद देणे हे सुद्धा आलं. वरवर नाही, आपली मातृभाषा वापरून बघा, कारण मातृभाषेतनं जेव्हा आपण व्यक्त होतो तेव्हा ते इथून आलेलं असतं आणि दुसऱ्या भाषेचा जेव्हा आधार येतो फक्त इथून इतकं असं बाहेर येतं. तेव्हा योग्य शब्दांचा योग्य वेळी वापर करा, नाते अधिक सुदृढ करा. बघा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मनापासून देत आहे. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.